सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Dhule शहरातील गुलमोहर शासकीय विश्रामगृहातील खोली क्रमांक 102 मध्ये आढळून आलेल्या 1 कोटी 84 लाखांच्या घबाडा प्रकरणी तब्बल 9 दिवसानंतर गुन्हा रजिस्टर झालाय. याचे श्रेय मीडियाला जाते. मीडियाने हे प्रकरण लावून धरले म्हणून मोजं राज्य सरकारला वाकावे लागले असे सांगतानाच शिवसेना नेते माजी आमदार अनिल गोटे यांनी तक्रारदार म्हणून मी व सहकारी नरेंद्र परदेशी आमच्यापैकी कुणाचाही जबाब पोलिसांनी नोंदविला नाही, कारण तेथे काय घडले यांचे पोलिसांना काहीही देणं घेणं नाही, कारण सरकारला हे प्रकरण दडपून टाकायचं आहे. या प्रकरणात हे कलम 124 लावले गेले म्हणजे समाधानकारक हिशोब न देता येणे, ज्यात केवळ 3 महिने शिक्षा आणि 500 रुपयांचा दंड आहे. त्यामुळे गुन्हा दाखल करायचे नाटक कशाला करायचे असा सवालही माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत केलाय.
24 अंतर्गत गुन्हा दाखल करणे म्हणजे प्रकरण दडपून टाकणे होय. त्यामध्ये म्हटले आहे, कारण 124 बॉम्बे पोलीस ॲक्टमध्ये की तुम्ही जर त्या पैशाचा हिशोब देऊ शकले नाही तर तुम्ही 124 अंतर्गत शिक्षेला पात्र आहात. शिक्षा किती आहे? शिक्षा जास्तीत जास्त 3 महिने आणि दंड 500 रुपये. म्हणजे याचा अर्थ काय समजायचा? 1,84,84,200 रुपये बेहिशोबी सापडल्यानंतर तुम्ही हा गुन्हा दाखल करता म्हणजे महाराष्ट्रातल्या 14 कोटी जनतेला एकाच वेळेला फसवणूक करण्याचं हे सरकारचं कटकारस्थान आहे.